नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय अठरा पॉईंट दोन. प्रश्न पहिला, सत्तर हेक्टोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? मित्रांनो, हा चार्ट लक्षात ठेवा. बघा चार्ट काय आहे, kilo, hecto, deca, metre, gram, litre, deci, centi, milli. आता डावीकून उजवीकडे जाताना बघा, डावीकून उजवीकडे एक एक घर पुढे जाताना एक एक शून्य वाढवत जायचा आणि उजवीकून डावीकडे येताना एक एक घर पाठीमागे येताना एक एक शून्य कमी करत यायचं. मग आता सत्तर हेक्टोग्रॅम, हेक्टो कुठे आहे तर या ठिकाणी. आता सत्तर हेक्टोग्रॅम आपल्याला विचारले ग्रॅम, ग्रॅम कुठे आहे तर या ठिकाणी. मग हेक्टोवरनं डेका होताना काय होणार, आणखी एक शून्य वाढणार, सत्तरचे झाले सातशे. मग सातशेवरून पुन्हा आपल्याला ग्रॅमकडे जायचे म्हणजे आणखी एक शून्य वाढणार, मग सातशेचे होणार सात हजार. म्हणजे सत्तर हेक्टोग्रॅम त्याचं जर आपण ग्रॅममध्ये रूपांतर केलं तर ते झालं सात हजार ग्रॅम. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात हजार ग्रॅम. प्रश्न नंबर दोन, पाच किलोग्रॅम साठ ग्रॅम बरोबर किती ग्रॅम? बघा पाच किलोग्रॅम साठ ग्रॅम बरोबर किती ग्रॅम? आता एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे जर माहिती असेल तर आपण हा प्रश्न सोडू शकतो. एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम. आता आपल्याला विचारले पाच किलोग्रॅम आणि साठ ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम? बघा आता पाच किलो म्हणजे पाच हजार ग्रॅम. बघा एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, पाच किलो म्हणजे पाच हजार ग्रॅम आणि त्यामध्ये आपण साठ ग्रॅम, कारण की हे पाच हजार आहेत ग्रॅम आणि हे साठ पण ग्रॅम आहेत, म्हणजे सगळे मिळून किती होणार तर सगळे मिळून होणार पाच हजार साठ ग्रॅम. आणि आपल्याला उत्तर विचारले किलोग्रॅममध्ये, म्हणजे मित्रांनो किलोग्रॅममध्ये जर म्हटलं तर पाच किलो आणि साठ ग्रॅम. बघा पाच किलो आणि साठ ग्रॅम म्हणजे पाच हजार साठ ग्रॅम, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे पाच दशांश चिन्ह शून्य सहा शून्य. म्हणजेच दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर तीन, दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? आता मित्रांनो दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम हा प्रश्न आहे. आता एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम हे जर आपल्याला लक्षात असेल तर आपण हा प्रश्न सोडू शकतो. एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम. आता दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे दोन किलो आणि वर आहे सातशे पन्नास ग्रॅम. आता दोन किलो आणि सातशे पन्नास, सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलो, म्हणजे दोन किलो आणि पाऊण किलो म्हणजे किती झाले मित्रांनो, तर हे झाले पावणे तीन किलो. बघा पावणे तीन किलो म्हणजे तीन किलोला दोनशे पन्नास ग्रॅम कमी, तीन किलोला एक किलोमधील पावभाग कमी. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पावणे तीन किलोग्रॅम. दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावणे तीन किलोग्रॅम. प्रश्न नंबर चार, शून्य दशांश चिन्ह शून्य नऊ किलोग्रॅम अधिक शून्य पॉईंट पाच ग्रॅम वजा एकशे वीस मिलीग्रॅम बरोबर किती? आता मित्रांनो आपल्याला शून्य दशांश चिन्ह शून्य नऊ किलोग्रॅम असं म्हटलंय, म्हणजे आता एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, म्हणजे आता हे किती असेल तर शून्य दशांश चिन्ह शून्य नऊ आणि शून्य, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपण याचं किलोग्रॅममध्ये म्हणजे याचं ग्रॅममध्ये रूपांतर करणार. बघा आता हे किलोग्रॅममध्ये आपल्याला दिलेलं आहे, मग आता हे किती होणार तर हे होणार नव्वद ग्रॅम, म्हणजे शून्य दशांश चिन्ह शून्य नऊ किलोग्रॅम म्हणजे नव्वद ग्रॅम. बघा आता हे नव्वद आहे ग्रॅम आणि यामध्ये आपल्याला किती मिळवायचे शून्य दशांश चिन्ह पाच ग्रॅम. किती मिळवायचे शून्य दशांश चिन्ह पाच ग्रॅम, म्हणजे हे किती होणार तर या ठिकाणी बघा नव्वद, आता एक दोन तीन आणि शून्य दशांश चिन्ह पाच. बघा मग आपण पुढे शून्य लिहू शकतो, म्हणजे किती होणार तर नव्वद पॉईंट पाच शून्य शून्य म्हणजे होणार हे नव्वद ग्रॅम आणि पुढे दशांश चिन्ह पाच शून्य शून्य, थोडक्यात हे असेल मिलीग्रॅम. हे झाले पाचशे मिलीग्रॅम आणि यातून आपल्याला वजा करायचे आहेत एकशे वीस मिलीग्रॅम, म्हणजे आपण आता वजाबाकी करणार, ग्रॅम आहे आणि या ठिकाणी आहे मिलीग्रॅम, मग दशांश चिन्ह एकशे वीस, हे एकशे वीस मिलीग्रॅम काय करणार आपण वजा करणार. बघा नव्वद ग्रॅम आणि पाचशे मिलीग्रॅम, ह्या पाचशे मिलीग्रॅममधून आपण एकशे वीस मिलीग्रॅम काय करणार वजा करणार. शून्याशी शून्य, शून्यातनं दोन जाऊ शकत नाही, हा शून्य खोडायचा वर घ्यायचा, पाचाकडनं हातचा या ठिकाणी झाले दहा, पाचाच्या ठिकाणी चार, दहातनं दोन गेले खाली राहिले आठ, चारातनं एक गेला खाली राहिले तीन, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, त्यानंतर आहे शून्य आणि त्यानंतर आहे नऊ, म्हणजे नव्वद दशांश चिन्ह तीन आठ शून्य, म्हणजेच चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे, नव्वद दशांश चिन्ह तीन आठ ग्रॅम. प्रश्न नंबर पाच, एका पेटीत प्रत्येकी दोनशे पन्नास ग्रॅम वजनाच्या बारा वस्तू व प्रत्येकी तीनशे ग्रॅम वजनाच्या आठ वस्तू आहेत. त्या सर्व वस्तू व पेटी यांचे एकत्रित वजन आठ किलोग्रॅम चारशे ग्रॅम भरते, तर फक्त पेटीचे वजन किती असेल? तर मित्रांनो या ठिकाणी एका पेटीत प्रत्येकी दोनशे पन्नास ग्रॅम वजनाच्या बारा वस्तू आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम वजनाच्या बारा वस्तू म्हणजे या वस्तूंचं वजन किती होईल तर बारा शून्य शून्य, बारा पंचे साठ, हातचे आले सहा, बारा दुने चोवीस आणि सहा झाले तीस, म्हणजे काय झालं हे तीन हजार ग्रॅम, म्हणजे झालं तीन किलो. एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, तीन हजार ग्रॅम म्हणजे तीन किलो.
आता त्यानंतर आहे तीनशे ग्रॅम वजनाच्या आठ वस्तू म्हणजे आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य आठ त्रिक चोवीस दोन हजार चारशे ग्रॅम म्हणजे आता हे तीन हजार ग्रॅम म्हणजे थोडक्यात हे तीन किलो आणि दोन हजार चारशे ग्रॅम म्हणजे हे किती होणार तर या ठिकाणी पाच हजार चारशे ग्रॅम एवढं झालं या वस्तूंचं वजन. त्या सर्व वस्तू व पेटी यांचं एकत्रित वजन आहे आठ किलो आणि चारशे ग्रॅम. म्हणजे आपण काय करणार, आठ किलो चारशे ग्रॅममधून त्या वस्तूंचं वजन, वस्तूंचं वजन आहे पाच किलो आणि चारशे ग्रॅम म्हणजे या ठिकाणी शून्य शून्य आणि आठातनं पाच गेले, खाली राहिले तीन, म्हणजे मित्रांनो तीन हजार ग्रॅम म्हणजे तीन किलो. म्हणजे फक्त पेटीचं वजन किती असेल तर मित्रांनो पेटीचं वजन आहे तीन किलोग्रॅम. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर सहा, शारदाने दुकानातून सव्वा किलो रवा, पाव किलो तूप, पाच किलो साखर व पाऊण किलो डाळ खरेदी केली तर तिने एकूण किती वजनाचे सामान खरेदी केले? मित्रांनो शारदाने दुकानातून काय केले, सव्वा किलो रवा. आता सव्वा किलो म्हणजे एक किलो आणि वर पाव किलो म्हणजे एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम एवढा काय केलाय, रवा खरेदी केला. त्यानंतर आहे पाव किलो तूप. आता पाव किलो तूप म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम, बघा हे झालं तूप. त्यानंतर आहे पाच किलो साखर म्हणजे पाच हजार ग्रॅम, पाच किलो आहे साखर. त्यानंतर आहे पाऊण किलो आहे डाळ. आता पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम ही झाली डाळ. मग आता हे सगळ्यांचं मिळून एकूण वजन किती झालं तर आपण करणार या ठिकाणी बेरीज शून्याशी शून्य पाच पाच दोन्ही दहा पाच त्रिक पंधरा हातचा आला एक सात आणि या ठिकाणी दोन नऊ दहा अकरा आणि बारा हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि पाच झाले पुन्हा सात, म्हणजे सात हजार दोनशे पन्नास ग्रॅम. बघा आता सात हजार दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पर्यायामध्ये जर बघितलं तर मित्रांनो सात किलो आणि वर आहे पाव किलो म्हणजे सव्वा सात किलोग्रॅम वजनाचं सामान खरेदी केलं. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सव्वा सात किलोग्रॅम. प्रश्न नंबर सात, एका संस्थेने शाळेतील मुलांना देण्यासाठी पासष्ट किलोग्रॅम पाचशे ग्रॅम मिठाई आणली, साठ किलोग्रॅम दोनशे ग्रॅम मिठाईचे वाटप करण्यात आले तर किती मिठाई शिल्लक राहिली? मित्रांनो एका संस्थेने शाळेतील विद्यार्थ्यांना देण्यासाठी पासष्ट किलो आणि पाचशे ग्रॅम एवढी मिठाई आणली, त्यातली साठ किलो आणि दोनशे ग्रॅम मिठाई वाटप करण्यात आली, तर खाली किती मिठाई शिल्लक राहिली आपल्याला करावी लागेल वजाबाकी. किती मिठाई वाटप करण्यात आलं तर साठ किलो आणि दोनशे ग्रॅम. बघा या ठिकाणी साठ किलो आणि दोनशे ग्रॅम आपण करणार वजाबाकी. शून्याशी शून्य शून्याशी शून्य पाचातनं दोन गेले, खाली राहिले तीन, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, पाचातनं शून्य गेला, खाली राहिले पाच, सहातून सहा गेले शून्य, म्हणजे पाच किलो आणि तीनशे ग्रॅम एवढी मिठाई खाली शिल्लक राहिली. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच किलो आणि तीनशे ग्रॅम. प्रश्न नंबर आठ, एका डब्यात पंधरा किलो पाचशे ग्रॅम तांदूळ भरले तर दहा डब्यात किती तांदूळ मावतील? मित्रांनो, एका डब्यामध्ये पंधरा किलो आणि पाचशे ग्रॅम एवढे तांदूळ जर आपण भरले तर अशा दहा डब्यांमध्ये मिळून किती तांदूळ मावतील? तर आपल्याला करावा लागेल गुणाकार. बघा, पंधरा किलो आणि पाचशे ग्रॅम, मग आता पंधरा किलो आणि पाचशे ग्रॅम बघा आपण करणार गुणिले दहा, कारण की एका डब्यामध्ये पंधरा किलो पाचशे ग्रॅम तांदूळ मावतात तर दहा डब्यामध्ये किती तांदूळ मावेल आपण करणार गुणाकार. आता हा गुणाकार करणं अतिशय सोपं आहे. आता दशांश चिन्हाचा विचार करू नका. आता दशांश चिन्हाचा विचार जर आपण या ठिकाणी केला नाही तर या ठिकाणी काय करणार, गुणिले दहा आहे म्हणजे पंधरा हजार पाचशे आहे असेच लिहून घ्या. त्यानंतर दहावरती एक शून्य आहे म्हणून या ठिकाणी आपण एक शून्य लिहिला तर आपलं उत्तर आलं एक लाख पंचावन्न हजार. बघा आता एक लाख पंचावन्न हजार आहे. मग आता पुन्हा दशांश चिन्हाचा विचार करा, तीन अंकानंतर दशांश चिन्ह आहे म्हणजे उत्तरामध्ये सुद्धा तीन अंकानंतर दशांश चिन्ह द्या. तर म्हणजे मित्रांनो हे काय झालं, एकशे पंचावन्न किलो. बघा किती झाले, एकशे पंचावन्न किलो, कारण की एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम. मग आता एक लाख पंचावन्न हजार ग्रॅम म्हणजे एकशे पंचावन्न किलो. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे पंचावन्न किलो. बघा दहा डब्यात किती तांदूळ मावतील तर दहा डब्यामध्ये एकशे पंचावन्न किलो एवढे तांदूळ मावतील किंवा दहा डब्यामध्ये एक लाख पंचावन्न हजार ग्रॅम एवढे तांदूळ मावतील. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर नऊ, पुठ्ठ्याच्या एका मोठ्या खोक्यात प्रत्येकी दोनशे वीस ग्रॅमचे दहा बिस्किटांचे पुडे व दहा मिठाईच्या पेट्या आहेत. त्या सर्वांचे खोक्यासहित एकूण वजन सहा किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम आहे. खोक्याचे वजन आठशे ग्रॅम असल्यास मिठाईच्या एका पेटीचे वजन किती असेल? मित्रांनो प्रश्न थोडा मोठा दिलेला आहे, पण प्रश्न आपण व्यवस्थित समजून घेतला तर आपण लगेच प्रश्न सोडू शकतो. बघा पुठ्ठ्याच्या एका मोठ्या खोक्यात दोनशे वीस ग्रॅम वजनाचे दहा बिस्किटांचे पुडे. बघा आता दोनशे वीस ग्रॅम वजनाचे दहा बिस्किटांचे पुडे म्हणजे आपण करणार गुणाकार दहा. आता या ठिकाणी दोनशे वीस आहे असेच लिहून घेणार, दहावरती फक्त एक शून्य आहे म्हणून या ठिकाणी उत्तरामध्ये एक शून्य लिहिणार. आपलं उत्तर आलं मित्रांनो दोन हजार दोनशे ग्रॅम.
म्हणजे बिस्किटाच्या पुड्यांचं वजन किती झालं तर दोन हजार दोनशे ग्रॅम. बघा आता त्यानंतर आपल्याला आणखी खोक्याचं वजन दिलेलं आहे. बघा खोक्याचं वजन किती आहे तर खोक्याचं वजन आहे आठशे ग्रॅम. मग आता दोन हजार दोनशे ग्रॅम अधिक हे खोक्याचं वजन म्हणजे बिस्किट आणि खोकं यांचं एकूण वजन किती होणार तर या ठिकाणी बघा आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, दोन आणि एक तीन, म्हणजे तीन हजार ग्रॅम. मित्रांनो समजून घ्या, बिस्किटाचं वजन आणि खोक्याचं मिळून वजन झालं तीन किलो. एकूण वजन दिलेलं आहे सहा किलो आणि सातशे पन्नास ग्रॅम. मग आता राहिलेलं जे वजन आहे ते आहे दहा मिठाईच्या पेट्यांचं. बघा दहा मिठाईंच्या पेट्याचं वजन किती आहे ते आपल्याला शोधायचं आहे. एकूण वजन आहे सहा किलो आणि सातशे पन्नास ग्रॅम. त्यातून आपण बिस्किटाचं आणि खोक्याचं वजन आपण वजा करू, म्हणजे आपण करणार वजा तीन हजार ग्रॅम. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल पाच सहा दशांश चिन्ह आणि तीन, म्हणजे तीन किलो आणि सातशे पन्नास ग्रॅम. बघा आता मिठाईच्या दहा पेट्यांचं वजन आहे तीन किलो म्हणजे तीन हजार सातशे पन्नास ग्रॅम. बघा मिठाईच्या दहा पेट्यांचं वजन आपल्याला मिळालं तीन हजार सातशे पन्नास ग्रॅम. तर एका पेटीचं वजन किती भागिले आपण करणार दहा, कारण की पेट्या आहेत दहा. मग आता हा या ठिकाणी आडवा भागाकार आहे, अंशछेद काटाकाटी होते, एक शून्य गेला, एक शून्य गेला. मित्रांनो एका पेटीचं वजन आपल्याला मिळालेलं आहे तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम. बघा मिठाईच्या एका पेटीचं वजन आहे तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर दहा, एका कंपनीने दिवाळीनिमित्त आपल्या साठ कर्मचाऱ्यांना प्रत्येकी अर्धा किलोग्रॅम याप्रमाणे मिठाई वाटली. रुपये तीनशे वीस प्रति किलो या दराने मिठाई खरेदी केली असल्यास कंपनीला एकूण किती खर्च आला? मित्रांनो एका कंपनीने काय केले, दिवाळीनिमित्त आपल्या साठ कर्मचाऱ्यांना, साठ कर्मचारी आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला अर्धा किलो एवढं एवढी मिठाई वाटली. त्या मिठाईचा दर आहे तीनशे वीस किलो, तीनशे वीस रुपये प्रति किलो. तर एकूण कंपनीला किती खर्च आला? तर मित्रांनो प्रत्येक कर्मचाऱ्याला वाटली पाचशे ग्रॅम. बघा हे आहेत पाचशे ग्रॅम, म्हणजे थोडक्यात प्रत्येक कर्मचाऱ्याला अर्धा किलो एवढी मिठाई दिली. कर्मचाऱ्यांची संख्या आहे साठ, म्हणजे आपण करणार पाचशे ग्रॅम गुणिले साठ. आता आपण डायरेक्ट त्या ठिकाणी गुणू शकतो किंवा शून्याने गुणा किंवा डायरेक्ट साठने गुणलं तरी पण चालेल. साठ शून्य शून्य साठ शून्य शून्य आणि साठ पंचे म्हणजे सहा पंचे तीस, म्हणजे किती झाले तर हे तीनशे. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर काय आलं, तीस हजार आणि हे आहे तीस हजार ग्रॅम. मित्रांनो किती मिठाई वाटली तर तीस हजार ग्रॅम. बघा पाचशे ग्रॅम एवढी मिठाई वाटली प्रत्येक कर्मचाऱ्याला, साठ कर्मचाऱ्यांची झाली तीस हजार ग्रॅम, म्हणजे किती किलो, तीस किलो.
एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, मग तीस हजार ग्रॅम म्हणजे तीस किलो. बघा साठ कर्मचाऱ्यांना तीस किलो एवढी मिठाई वाटली, मग त्या मिठाईचा दर किती आहे? तीनशे वीस रुपये. तीनशे वीस रुपये दरानं एकूण तीस किलो मिठाई या ठिकाणी वाटली. मग आपण या ठिकाणी गुणाकार करणार म्हणजे आपल्याला मिळेल कंपनीला किती खर्च आला तर तीस शून्य, किंवा आपल्याला हा डायरेक्ट गुणाकार तीसचा पाढा येत नसेल तर अगोदर शून्याने गुणा, शून्याने कोणत्याही संख्येला गुणल्यावर उत्तर शून्य येतं. शून्य गुणिले शून्य शून्य, शून्य गुणिले दोन शून्य, शून्य गुणिले तीन शून्य. त्यानंतर दशकाचा शून्य, तीन गुणिले शून्य शून्य, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ आणि या ठिकाणी होणार बेरीज. आपलं उत्तर आलं नऊ हजार सहाशे. मित्रांनो कंपनीला नऊ हजार सहाशे एवढा खर्च आला. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रुपये नऊ हजार सहाशे. प्रश्न नंबर अकरा, एका दुकानदाराने पन्नास किलोग्रॅम ज्वारीपैकी चाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम ज्वारी विकली तर त्याच्याकडे किती ज्वारी शिल्लक राहिली? मित्रांनो दुकानदाराकडे होती पन्नास किलो एवढी ज्वारी, त्यातली त्याने चाळीस किलो आणि दोनशे पन्नास ग्रॅम ज्वारी विकली तर त्याच्याकडे किती शिल्लक राहिली? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे. गणिताची मांडणी कशी करणार? एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, मग पन्नास किलो म्हणजे पन्नास हजार ग्रॅम एवढी ज्वारी आहे, त्यातली चाळीस किलो आणि दोनशे पन्नास ग्रॅम एवढी ज्वारी विकलेली आहे, तर त्या दुकानदाराकडे किती ज्वारी शिल्लक राहिली? मित्रांनो वजाबाकी करा, उत्तर तुम्हाला मिळेल. या स्वाध्यायातला स्वाध्याय अठरा पॉईंट दोन मधील हा आहे शेवटचा प्रश्न आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. मित्रांनो या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.